तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
वैयक्तिक व्यवहारातून त्यांच्याशी वाद झाला, मात्र याला राजकीय रंग देण्याचा प्रयत्न होऊ नये. गडहिंग्लज व्यापारी असोसिएशनने वस्तुस्थिती समजून घ्यावी, असं आव्हान निपाणीतील मासे विक्रेत्यांनी केलं. गडहिंग्लज येथील मासे विक्रेता आणि निपाणीतील मासे विक्रेता यांच्यात वादावादी झाल्याची घटना घडली होती. त्यामुळे दोन्ही शहरामधील व्यापारी संघटनांमध्ये तणाव निर्माण झाला होता. या संदर्भात निपाणीतील मासे विक्रेत्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. आसिफ बोजगर आणि रियाज बोजगर यांच्याशी निपाणीतील मासे विक्रेत्यांचा मासे खरेदी विक्रीच्या व्यवहारातील देवाणघेवाणीतून वाद झाला होता. हा वैयक्तिक प्रश्न असून त्याला वेगळे वळण लावू नये. तसेच गडहिंग्लज व्यापारी असोसिएशनने वस्तुस्थिती समजून घ्यावी, असं आवाहन निपाणीतील मासे विक्रेत्यांनी केले. निपाणीत सोमवारी मासे विक्रेत्यांची बैठक पार पडली. यावेळी बोलताना धनंजय क्षीरसागर म्हणाले, बोजगर हे आमच्या मालाचे पैसे देणार होते. या वैयक्तिक व्यवहारातून त्यांच्याशी वाद झाला. मात्र याला राजकीय रंग देण्याचा प्रयत्न होऊ नये एवढी अपेक्षा आहे. तसेच गडहिंग्लज येथील मासे विक्रेत्यांनी निपाणीत परवाना घेऊन मासे विक्रीला आमची कोणतीही आडकाठी नसल्याचे सांगितलं. जयसिंग घोडके म्हणाले, निपाणीतून गडहिंग्लजला जाणारे व्यापारी आणि गडहिंग्लज येथून निपाणीला येणारे व्यापारी हे उदरनिर्वाहासाठी जातात. त्यामुळे वैयक्तिक वादातून याला वेगळा रंग लावण्याचा प्रयत्न चुकीचा आहे. या वादाचा त्रास छोटे फळ विक्रेते, भाजीपाला, मसाला, कपडे विक्रेते यांना कोणालाही होऊ नये, ही आमची भूमिका असल्याचे सांगितलं.
एकदा कळकळीची विनंती आहे की फ्रूट विक्रेते, भाजी विक्रेते, मसाला विक्रेते, कापड विक्रेते आणि प्लॅस्टिक विक्रेते हे रोज राबून खाणारे लोक आहेत. माझं आणि त्या मासावाल्यांच्या वादासाठी किंवा त्याच्या माझ्या ह्याच्यासाठी ह्या लोकांना वेठीस धरणं बरोबर नाही. त्याच्यासाठी गडहिंग्लज असोसिएशननं माझं आणि त्याचं हे बाजूला ठेवून पहिला ह्या लोकांचा उदरनिर्वाहाचा प्रश्नाचा विचार करावा, ही माझी त्यांना हात जोडून विनंती आहे. जे काय गडहिंग्लजमधून व्यापाऱ्यांना इकडं हाकलून लावलं, त्याच्या संदर्भात निपाणीत मासे विकायसाठी गडहिंग्लजचा व्यापारी आलं होतं. तो आमच्या मालाचं माशाचं पैसे द्यायचं म्हणताना त्याच्याकडे आम्ही पैसे मागायला गेलो होतो. आज उद्या, आज उद्या म्हणून तो प्रत्येक टायमाला ढकलत चाललेला होता. आणि त्याला काय सांगितलेलं की आम्ही बाबा आमचं काय आहे ते पैसे येते. ह्याच्या अगोदर देखील त्याच्याकडे आम्ही 7, 8, 10 वेळा गेलो, आज देतो उद्या देतो असं सांगून ते वेळ मारून न्यायचं काम करत होता. आम्ही तिथे गेल्यानंतर व्यापारी बांधव सगळे आमचं पैसे दे म्हटलं. पैसे दे म्हटल्यावर ते दोघंही दारू पिऊन एकदम फुल होते. दारू पिऊन फुल होते. त्यांचा माल त्यानंच टाकला, तुम्हाला दाखवतो म्हणाला.
की तुम्हाला दाखवतो मी, पण कंप्लेंट करणार. कंप्लेंट करत करू शकतोच म्हटलं आम्ही, बाकीचे आमचं पहिला मालाचे पैसे दे. त्यानं पैसे वगैरे काय आम्हाला दिला नाही आणि आमच्यावरच जाऊन त्यानं शिवीगाळी करत, मग त्यानं आम्हाला शिवीगाळी केला, आम्ही त्याला शिवीगाळी केली. त्याचे आमचे हातघाई झाले. त्याच्यामुळे तिथं काय मालाची नुकसान केली नाही किंवा तिथं कोण काय पैसे काढून घेतले नाही. इथं स्टेशनमध्ये जाणार म्हणाला, जातोच तर जा. तवर आम्हाला गडहिंग्लजहून दोन सामाजिक कार्यकर्त्यांचा फोन आला, सिकंदर मोमीन आणि जुने मोमीन त्या बाप लेखांचा विनायक पटेला नगरसेवकाला आणि असा असा आमच्या मासेवाल्याला मारण्यात आले. मग त्यांनी काय म्हटलं, कोण मारले काय, इथे निपाणीत या, चौकशी करूया. त्यांच्या घरी जाऊन आम्ही बसलो, कोणाच्या नगरसेवक विनायक पटेलच्या घरी. हिनी तिकडं आले, त्या मासेवाल्याला पण बोलून घेतले. मग आमचं 50,000 गेले, माल गेला, 25,000 रोख गेल्या, काय करता सांगा. आम्ही काय म्हटलं, आम्ही काही एक रुपयाचा त्याचा माल घ्यायला नाही. आमचं तो 13,000 द्यायचा, तो आम्हाला धमकी द्यायला, शिवीगाळी करायला. ही जी मेडिकल चेक करूया म्हटलं, तू कंप्लेंट देणार मग दे बाबा, आम्ही तुझी मेडिकल करतो. हे प्रकरण 3 वाजल्यासनं रात्री 8, 8:30 वाजेपर्यंत स्टेशनमध्ये घुमालतं. पण ती दोन माणसं आले आहेत, त्यांच्या संगट पण आमच्या निपाणीतलं बादशाह नालबंद म्हणून तो त्यांचा पाहुणा पण होता आमच्या संगट. तिथं गुन्हे तिने कंप्लेंट देत असेल, आमची पण क्रॉस कंप्लेंट त्याला आहे म्हटलं, आम्ही क्रॉस कंप्लेंट देणार. मग PSI साहेबांनी त्यांना पण इकडे बसून पहिला आत घेतलं, पैसे मागला.
तो कमी दरानं माल विकतोय ह्याच्यावर जरा आक्षेप होता अशी चर्चा आहे ती.
अहो तो फुकट विकून दे, त्याच्याबद्दल माझं चूक नाही, त्याला फुकट विकून दे, रीतसर त्यांना लायसन घ्यावं नगरपालिकेचं, त्यांना धंदा करून दे.
त्याचा काय विषय नाही. त्याला फुकट पुरवठे फुकट देणे.
आता नगरपालिका गाळं बांधायला एवढी किती निधी आल्या बघितला का नाही, त्यातलं त्याला नगरपालिका स्वतः सांगितलं तुम्हाला दुकान देतो म्हणून.
नाही, लायसन मग तुमचं गडहिंग्लजमध्ये घेणारे जे तिथलं गडहिंग्लज पालिकेचं लायसन आहे त्या लोकांचं?
अहो आम्ही नगरपालिका गडहिंग्लज बाजारला कधी आयुष्यात गेलोच नाही त्यांच्या बाजारला.
नाही नाही, पण ज्यांना आता हाकलून लावलं की नाही त्या लोकांनी जर तिथे विचारलं तुमच्या इथलं आमच्या नगरपालिका
हाकलून लावलो नाही, ह्याला राजकारण आणि ह्याला किनार कशी दिला तिने.
आमचा मासेवाल्यांचा विषय वेगळा आहे. काय रोज आम्ही हातावर पडतो, कुठं पाहिजे तिथं माल आणतोय, कुठं पाहिजे तिथं वस्तू शकतोय. पण हे व्यापारी जे बाजार करतात ह्या लोकांना कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये, त्या लोकांना तुम्ही सहकार्य करावे हीच विनंती.
यावेळी शहाजी भोई, चंदू वाघेला, बाळासाहेब रत्नाकर, मनोहर भोई, महादेव भोई, सुभान खानापुरे, अक्षय क्षीरसागर, उत्तम चौगुले यांच्यासह मासे विक्रेते उपस्थित होते.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.